महाराष्ट्र स्टेट हायस्कूल 10वी बोर्ड परीक्षेत 92.40% मिळवल्याबद्दल अनुष्काचे अभिनंदन. कडेगाव तालुक्यातील असद गावातील अनुष्का संपत जाधव ही सरस्वती स्कूल अँड ज्युनियर कॉलेज कडेपूरची विद्यार्थिनी. तिने 2023 ते 24च्या महाराष्ट्र राज्य बोर्ड परीक्षेत 92.40% गुण मिळवलेत. अनुष्का ही ग्रामीण भागातील रहिवासी आहे. ग्रामीण भागातील इंग्रजी माध्यमाची शिकवणी नसतानाही अनुष्काने सरस्वती इंग्लिश मीडियम स्कूल कडेपूरच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने आपले नाव प्रसिद्ध केलंय. ती पत्रकार संपत आनंदराव जाधव यांची मुलगी आहे आणि या यशाबद्दल सर्व हितचिंतक, नातेवाईक आणि मित्रांनी अनुष्काचं अभिनंदन केलंय. त्याबद्दल अनुष्का संपत जाधव हिने सर्वांचे आभार मानून कृतज्ञता व्यक्त केली. Power Marathi news network, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.